नमस्कार, Sujata's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय शेंगदाण्याचे लाडू. आता हे शेंगदाण्याचे लाडू बनवायला सोपे आहेत, पण याचा फायदा दुप्पट आहे. याचा पहिला फायदा म्हणजे हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत, रक्तवाढीसाठी हे खूप कामी येतात. आणि दुसरा फायदा म्हणजे हे उपवासाला सुद्धा चालतात. जराही तुपाचा वापर न करता हे खुसखुशीत असे शेंगदाण्याचे लाडू इथे मी तयार केलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी शेंगदाणे घेतले. या वाटीने मोजून मी दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता मी कढई गरम केली, यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजत असताना आपल्याला गॅस कमी ते मध्यम ठेवायचा आहे आणि सतत हलवत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर शेंगदाणे वरून भाजले जातात आणि आतून कच्चेच राहतात. शेंगदाणे भाजत आले की याचं साल तडकायला लागतं आणि त्याचा चटचट असा आवाज यायला लागतो. गॅस कमी ते मध्यम ठेवून सतत हलवत आपण शेंगदाणे भाजून घेतले. याचं साल तडकलेलं आहे म्हणजे शेंगदाणे चांगल्या प्रकारे भाजलेले आहेत. आता हे मी ताटामध्ये ठेवले, याला पूर्णपणे आपण थंड करून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. याचं साल अगदी सहज निघतंय. तुम्ही हवं तर संपूर्ण शेंगदाण्याचे साल काढून घेऊ शकता. मी साल न काढताच शेंगदाणे वापरणार आहे. तर इथे मी दोन वाटी शेंगदाणे घेतले होते, त्यासाठी इथे मी त्याच वाटीने मोजून दीड वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ चिरून किंवा बारीक करून घ्यायचा आहे. आता यातील अर्धे शेंगदाणे आणि अर्धा गूळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला आणि यामध्ये मी अजिबात तूप न घालता हे मिक्सरला बारीक असं वाटून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय छान असं बारीक मी हे वाटून घेतलेलं आहे. अजिबात तूप मी यामध्ये घातलेलं नाही. आता इथे मी उरलेले शेंगदाणे आणि गूळसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतला. आता हे वाटलेले शेंगदाणे आणि गूळ मी एका भांड्यामध्ये काढून घेतला. हे एकदा मिक्स करून घेऊया. तर मिक्सरला बारीक वाटल्यानंतर गुळाचा जो काही ओलावा असतो किंवा शेंगदाण्याला जे काही थोडंसं तेल सुटतं त्यामुळे मिश्रण चांगल्या प्रकारे बांधलं जातंय. तर इथे तुम्ही बघू शकता मिश्रण हे चांगल्या प्रकारे बांधलं जातंय. आता आपण लाडू वळून घेऊया. तुम्हाला कसे लहान मोठे लाडू हवेत तसे तुम्ही वळून घ्या. तर घेतलेल्या मिश्रणापैकी थोडंसं मिश्रण घेऊन हातावरती अशा प्रकारे दाबून हा आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. इथे आपला लाडू वळून तयार झाला. अशाच प्रकारे मी बाकीचे शेंगदाण्याचे लाडूसुद्धा वळून घेतले. तर इथं आपले साधे आणि सोपे असे शेंगदाण्याचे लाडू तयार झाले. आता श्रावण महिना जवळ आलेला आहे, उपवासाचे दिवस आलेले आहेत. तर हे शेंगदाण्याचे लाडू या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.